आगामी लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला. युवक, महिला, शेतकरी, आरोग्य, शिक्षण, क्रीडा, पायाभूत सुविधा, नागरी विकास या मुद्द्यांवर या जाहीरनाम्यात भर देण्यात आला असून या जाहीरनाम्याला शपथनामा असं नाव देण्यात आलंय. शेतकऱ्यांसाठी किमान आधारभूत दर निश्चित करून त्यासाठी शेतकरी आयोग निर्माण करू, गॅसच्या किमती निश्चित करू, पेट्रोल डिझेलचे दर नियंत्रित करू, शासकीय रिक्त जागा भरू, महिलांचं आरक्षण पन्नास टक्के करण्याचा आग्रह धरू, स्पर्धा परीक्षांचं शुल्क माफ करू अशा विविध घोषणा या जाहीरनाम्यातून करण्यात आल्या आहेत.
स्वतंत्र शेतकऱ्यांच्यासाठी आयोग निर्माण करण्यात येईल, ज्याच्यामध्ये राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा पॉलिटिकल इंटरफेरन्स राहणार नाही. तर देशातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती, त्यांच्यावर आलेलं संकट आणि त्यांना देण्याची सुरक्षितता आणि संरक्षण यासाठी हे आयोग वेळोवेळी निर्णय घेईल. शासकीय क्षेत्रात कंत्राटी कामगारांना पायबंद घालण्याचं काम करू. आज राज्य सरकारचं धोरण नव्या नोकऱ्या न भरता कंत्राटी कामगारांना कामगारांच्या माध्यमातून त्या जागा भरण्याचं काम चालतं.